नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, महाराष्ट्र पोलीस, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आता पोलीस भरतीची डेट फिक्स झालेली आहे, परंतु त्यातल्या त्यात मुलांना अजून डाऊट आहेत की मेडिकलला आम्हाला काय प्रॉब्लेम येत आहेत म्हणून आम्ही पोलीस भरती देऊ शकतो का, कवा दे आम्हाला पोलीस भरती देता येत नाही, असं त्यांना कोणी सांगितलं काय माहीत नाही. परंतु बऱ्याच मुलांचं मला कॉल मेसेज येत आहेत की सर असाच आमचा प्रॉब्लेम आहे आणि आम्हाला भरती देता येईल का. तर कोणत्या कोणत्या अडीअडचणी येत आहेत आणि त्यामुळे ब भरतीला मुलं येण्यास थांबलेले आहेत, तर ते आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला पण विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ यूट्यूबला बनवले की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, आता पोलीस भरती क करणाऱ्या मुलांचं डाऊट आहे डाऊट आहे पहिला म्हणजे डाऊट आहे, सर आम्हाला पोलीस भरती करताना मेडिकलला ही असं अशी आहे ती अडचण येते का? तर ती एक अडचण कुठली आहे ते पाहू. तर पहिली आहे, सर आमच्या मानेवरती टॅटो आहे, हातावरती टॅटो आहे, पाठीवरती टॅटो आहे, बोटावरती गोंधन आहे, तर पोलीस भरतीला मेडिकलला बाहेर काढतात का? पहिला तर मुद्दा आहे की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत पोलीस भरतीला अजिबात टॅटो असला तर बाहेर काढत नाहीत. कोणीही तुम्हाला आपल्या पोलीस भरतीला आत्तापर्यंत बाहेर काढलेलं सापडणार नाही की त्याच्या हातावरती टॅटो आहे आणि त्याला भरतीतून बाहेर काढलेला आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका, काहीही होत नाही, तुम्हाला मेडिकलमधनं अजिबात बाहेर कोण काढणार नाही. तुमचा एक मुद्दा क्लिअर झालेला आहे की टॅटो असेल तर, गोंधन असेल तर भरतीतून बाहेर काढतात का? अजिबात कोण काढत नाही. विचारतात फक्त की अजिबात कोण काढत नाही. आता मी म्हणतोय लगेच की टॅटो असला तर तुम्हाला भरतीतून बाहेर काढत नाही म्हणे, म्हणून उद्या लगेच जाऊन असा मोठा टॅटो कोणी काढून घेऊ नका. उगीच भरतीला काय प्रॉब्लेम येत नाही, परंतु काढू नका, झाल्यानंतर तुम्ही काही करू शकता अजून. आता दुसरा मुद्दा आहे, सर माझे एकतीस बोटं आहेत, बत्तीस बोटं आहेत, बोटे चिटकलेले आहेत किंवा दोन तीन बोटं चिटकलेली, एका हाताला सहाच बोटं आहेत, असे काय मुलांचे प्रश्न आहेत. तर मला मेडिकलला काय प्रॉब्लेम येईल का? अजिबात काही देखील प्रॉब्लेम येणार नाही. ती तुमचे नॅचरल आहात. प्रत्येक मुलाला काही ना काही शरीरामध्ये एक अवयव जास्त असतो. तुम्हाला सहा बोटं किंवा बत्तीस बोटं किंवा एकतीस बोटं असल्यामुळं तुम्हाला काय मेडिकल पॉईंट देणार नाहीत. आपल्या पोलीस भरतीला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हां, असंच तुम्हाला याचा जर अडचण असेल तर आर्मीला येऊ शकते, परंतु पोलीस भरतीला अजिबात अड अडचण येत नाही. त्यामुळे हा पण डाऊट क्लिअर झालेला आहे. पुढचा म्हणजे मला अठ्ठावीसच दात आहेत, चौतीसच दात आहेत, डबल दात आहे किंवा एकावर एक दात आहे, माझ्या समोरचा दात पडलेला आहे, तर मला मेडिकलला प्रॉब्लेम येईल का? अजिबात नाही. कोणाचा ॲक्सिडेंट झालेला असतो, ॲक्सिडेंट झाल्यामुळे दात पडतात, त्यामुळे तिथं आपण एखाद्या नकली दात बसवतो, त्याचा देखील मेडिकल पॉईंट अजिबात नाही पोलीस भरतीला. तुमची असं करून कोण देखील पाहत नाही तुमचं दात, एकदम नॉर्मली मेडिकल असतं. तुम्ही फिजिकल एवढं मारून आलेलं असता, त्यामुळे तुमची एवढी आतली परिस्थिती पाहिली जात नाही. त्यामुळे दात जरी तुटलेले असतील, डबल असतील, कमी असतील, जास्त असतील, अजिबात टेन्शन घेऊ नका, काही प्रॉब्लेम येत नाही. आता पुढचं सेमच आहे की सर माझे नॉकनी प्रॉब्लेम आहे, माझं रनिंग करताना गुडघेला गुडघे चिटकतात, सावधान जर थांबलं तर गुडघे चिटकतात, तर भरतीला काय टेन्शन आहे? आर्मी भरतीला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच हा पॉईंट, नॉकनीचा पॉईंट दिला जाईल, म्हणजेच गुडघे एकमेकाला चिटकणे, त्याचा पॉईंट शंभर टक्के तुम्हाला दिला जाईल. परंतु पोलीस भरतीला काही प्रॉब्लेम नाही. आपलं तुम्ही सोळाशे मीटर चांगलं पळता, गोळा टाकता, पुलअप्स काढता, ग शंभर मीटर पळता, तर तुम्ही फिट आहात, त्यामुळे नॉकनीचा पॉईंट आपल्या भरतीला पाहिला जात नाही. त्यामुळे ते पण डोक्यातून काढून टाका की त्याचाही पोलीस भरतीला काही संबंध नाही. आणि पुढचं आहे, सर माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं आहे, हरण्याचं ऑपरेशन झालेलं आहे, माझी हाता हाताचं ऑपरेशन झालेलं आहे, तर काय प्रॉब्लेम येईल का? मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही ऑपरेशनचं काहीच प्रॉब्लेम येत नाही. अपेंडिक्स हा सर्वांना असतो, त्याचा तर तुम्ही ऑपरेशन करून क्लिअर घेत क्लिअर झालेला आहात, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. उगाच घाबरून जायचं नाही की सर माझे अठरा टाके आहेत किंवा माझं ल मुतखड्याचं ऑपरेशन झालेलं आहे, आता मी तयारी कशी करू, आणि त्याला कोणीतरी डोक्यात घातलेलं असतं की ऑपरेशन झालेलं भरतीला चालत नाही, तर कोणत्याही प प्रॉब्लेम येणार नाही. बिनधास्त लढा आणि तुम्ही भरती व्हा. या असल्या बारीक चिरीक गोष्टीकडे लक्ष देत बसू नका. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, सर मी गाडी चालवताना ॲक्सिडेंट झाला माझा, त्यावेळेस हात मोडला, कधी लहान असताना, त्यावेळेस माझ्या हातामध्ये रॉड आहे, किंवा मी दहावीत असताना माझा पाय मोडलेला आहे, लिगामेंट तुटलेली आहे पायाची आणि त्यामध्ये रॉड आहेत, तर मला भरतीला काय प्रॉब्लेम येईल का? मित्रा एक तू ध्यानात ठेव, तुझा पाय मोडलेला असून दे किंवा हात मोडलेला असून दे किंवा रोड रॉड असून दे पायामध्ये, हातामध्ये, की तू सोळाशे मीटर आउट ऑफ जर मारलं, शंभर मीटर जर आउट ऑफ मारलं तर तू फिजिकली फिट आहे. त्यामुळे तुला असं नाही की तू आदू झालेला आहे, होता प्रॉब्लेम झालेला आहे तुझा, परंतु तू आता फिजिकली एवढा फिट आहे की चांगल्या मुलापेक्षा देखील आउट ऑफ मार्क घेतोय म्हटलं तर तू किती फिट आहे हे त्यांना सांगायचीच गरज नाही. त्यामुळे तुझ्या हातात पायात रॉड असेल तरी तुला कोण देखील भरतीतून बाहेर काढणार नाही, हे डोक्यातनं काढून घे आणि लगेच तयारीला लाग, मेडिकलला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता पुढचं आहे, सर मला चष्मा आहे किंवा मला कलर ब्लाइंडनेस आहे. तर मित्रांनो एक महत्त्वाचं सगळ्यात खतरनाक पॉईंट आहे हा की कलर ब्लाइंडनेस हा पॉईंट जो आहे तो बऱ्याच मुलांना आहे. त्याला बघा सोल्युशन काय निघत असेल तर या सो हाच पॉईंट पोलीस भरतीला दिला जातो की कलर ब्लाइंडनेसचा सगळ्या ज्यादातर, परंतु रिमेडिकलमध्ये देखील हा प्रॉब्लेम निघून जातो. ज्याला आत्ता आहे त्यांनी लगेच डॉक्टरकडे जावा, ट्रीटमेंट घ्या आणि क्लिअर करा. आणि ज्या मुलाला चष्मा आहे आणि त्यानं त्या चष्मा रेग्युलर वापरा, तो चष्म्याचा देखील प्रॉब्लेम निघून जाईल, तुम्हाला अडचण येणार नाही. आणि रिमेडिकलमध्ये देखील आपली रिकव्हरी होते, त्या प्रॉब्लेम येत नाहीत. ज्या मुलाला कलर ब्लाइंडनेसचा पॉईंट दिलेला आहे, जे जे की हॉस्पिटलला त्याचं रिमेडिकल होतं त्यावेळेस जायचं, तिथे क्लिअर होतो, तुमचं ट्रीटमेंट करतात, तुम्हाला थोडे दिवस वेळ जातो, परंतु तो सुद्धा पॉईंट क्लिअर होत असतो. परंतु आता तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही तो पॉईंट दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट करून क्लिअर करून घ्या. तर अशा प्रकारे पोलीस भरतीचे मेडिकलचे डाऊट होते ते आपण क्लिअर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून ज्या मुलाला डाऊट येतोय की माझा हात मोडलेला आहे, मला दमा आहे, मला चष्मा आहे, माझे ग पाय गुडघे चिटकतात, माझा टेटो आहे, तर मी भरती करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ जास्त शेअर करा आणि मनातील भीती काढून टाका आणि आत्ता येणाऱ्या भरतीत लगेच फॉर्म भरा आणि भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गरजू आणि गरीब मुलांना याचा फायदा होऊन जाईल. जय हिंद.